आपलं काम होतं, सरकारने सहकार्य नाही केल्यावर मुंबई जाम करणं.
ओबीसीतूनच आरक्षणासाठी मुंबईत मनोज जरांगेंच्या आंदोलनाची हलगी कडाडली आणि मुंबईत चक्काजाम झाला. त्याचीच धडकी सरकारला भरली आहे. त्यामुळे आंदोलन चिघळण्याची शक्यता असल्यानं मुंबई दौऱ्यावर असलेल्या अमित शहांनी आधी विनोद तावडे आणि त्यानंतर एकनाथ शिंदेसोबत मराठा आंदोलनावर चर्चा केली. एवढंच नाही तर शिंदेंनी जरांगेंचं आंदोलन हाताळावं अशी सूचना अमित शहांनी दिल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. एकनाथ शिंदे हे स्वतः मराठा आहेत. एवढंच नाही तर एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री असताना ज्या पद्धतीनं मनोज जरांगेंचं आंदोलन यशस्वीपणे हाताळलं होतं, त्याच प्रकारे आता पुन्हा सुरू झालेलं आझाद मैदानावरील आरक्षणाचं आंदोलन हाताळण्यासाठी एकनाथ शिंदेंना सूचना दिल्या. खरं तर मनोज जरांगेंनीही सरकारवर टीका करताना एकनाथ शिंदेंवर मात्र टीकेऐवजी कौतुकाचा वर्षाव केलाय.
की शिंदे साहेब काहीतरी म्हणले त्यांच्या मंत्री, आमदार, खासदारांना की कोणी बोलायचं नाही आंदोलनाच्या बद्दल. त्याच्यावरून ते निघलं होतं की बाबा तो माणूस खरा आहे, त्याला जाण आहे, गरिबाची जाण आहे त्याला, की तो माणूस वेदना लोकांच्या गरिबांच्या कळत्यात, दुःख कळतं, अश्रू पुसायचं काम करत्या गोरगरिबांचे, पक्ष सत्ता नंतर असा तो माणूस आहे.
त्यामुळेच गुजरातमधील पटेल आंदोलनासारखं मनोज जरांगेंचं आंदोलन चिघळू नये म्हणून शिंदेंच्या हाती मध्यस्थीचे सूत्र देण्यात आल्याचं म्हटलं जातंय. मात्र आता अमित शहांच्या सूचनेनुसार शिंदे आंदोलनात मध्यस्थाची भूमिका घेणार की शहांचा दौरा संपताच पुन्हा दरेगावी गणपतीसाठी रवाना होणार, यावर आंदोलनाची दिशा आणि सरकारची दशा ठरण्याची शक्यता आहे. सूरज मसूरकरसह bureau report, Saam TV, Mumbai.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.